मुख्यमंत्र्यांनी पुसले अखेरी शेतकऱ्याच्या तोंडाला पान. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची ब्रेकिंग न्यूज की नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अखेर सामान्य कास्तकार बांधवांच्या तोंडाला पानच पुसली. होय मित्रांनो, नामदार मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सामान्य शेतकरी मित्रांना दाखवले 31,628 कोटी रुपयांचे गाजर. नमस्कार मित्रांनो, आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आपण सर्वांनी जे थंबनेल मध्ये पाहितलं आणि आपण सर्वांनी जे टायटल मध्ये वाचलं ते सगळं खरं आहे की नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अखेर सामान्य कास्तकार बांधवांना दाखवलं आहे 31,628 कोटी रुपयांचं गाजर. मित्रांनो, मग ही संपूर्ण असणारी हकीकत काय आहे? जाणकार या असणाऱ्या एकूण मदतीला या ठिकाणी गाजर का म्हणत आहेत आणि सामान्य शेतकरी मित्रांची या ठिकाणी कुठेतरी फसवणूक झाली आहे का? सामान्य कास्तकार बांधवांना ॲक्च्युअल मिळालेली मदत कमी आणि दाखवला गेलेला या ठिकाणी जो आकडा आहे तो जास्त फुगलेला आहे का? हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घ्यायचे म्हणून व्हिडिओ महत्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, नुकतंच या ठिकाणी आपण जर बघितलं तर देवेंद्रजी फडणवीस म्हणजे महाराष्ट्राचे जे नामदार मुख्यमंत्री आहेत यांनी 31,628 कोटी रुपयांची मदत ही जाहीर केली. मग अशा परिस्थितीमध्ये सरकारची वाहवा झाली की सरकारने तब्बल 31,628 कोटी रुपयांची मदत केली. पण खरंच सरकारने 31,628 कोटी रुपयांची मदत केली का? या ठिकाणी सरकारनं ही रक्कम फुगून दाखवली, हेच आजच्या व्हिडिओत घेऊयात समजून. तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी महत्वाची गोष्ट समजून घ्यावी लागेल की ही जी असणारी मदत आहे ती सरसगट सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार आहे का? तर 100% नाही. लक्षात घ्या, याच्यापैकी फक्त 6,500 ते 7,000 कोटी रुपये सामान्य शेतकरी मित्रांना मदत म्हणून मिळणार आहेत. जी मदत अगोदरच मिळणार होती, यात कसल्याही प्रकारचं नाविन्य नाही. समजून घ्या काय म्हणतोय. सरकारने 6,500 ते 7,000 कोटी रुपये जे राखून ठेवलेत त्याच्यामध्ये कोरडवाहू जमिनीसाठी हेक्टरी मदत 18,500 रुपये, त्याचबरोबर याच्यामध्ये हंगामी बागायती शेतीसाठी केली गेलेली मदत जी आहे ही मदत आहे या ठिकाणी 27,000 रुपये हेक्टर, आणि बहुवार्षिक बागायती पिके त्यांच्यासाठी असणारी जी मदत आहे तर ही मदत आहे 32,500 रुपये हेक्टर.
आता याच्यामध्ये आणखीन एक पाचर सरकारनं मारून ठेवली, ती लक्षात घ्या की सरकार काय म्हणते की आमच्या कास्तकार बांधवांचं नुकसान खूप मोठं झाले, रब्बीच्या हंगामासाठी कास्तकार बांधवांना बियाणासाठी खतासाठी पैशाची तरतूद व्हावी म्हणून सरकारने अतिरिक्त 10,000 रुपये या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलाय. आता तुम्ही म्हणाल मग हे 10,000 रुपये आम्हाला वेगळे मिळणार का? तर अजिबात नाही. लक्षात घ्या, जी कोरडवाहूसाठी या ठिकाणी 18,500 रुपये हेक्टरी मदत आहे, जी हंगामी बागायती पिकांसाठी असणारी 27,000 रुपये हेक्टरी मदत आहे आणि जी या ठिकाणी असणारी बहुवार्षिक बागायती पिकांसाठीची हेक्टरी 32,500 रुपयांची मदत आहे. याच्यामध्येच 10,000 रुपये तुमच्यासाठी आलेत. तुम्हाला 10,000 रुपये वेगळे हे अजिबात मिळणार नाहीत. मग यालाच म्हणतात ना सोयीस्कर पद्धतीनं पाचर मारणं, जे अत्यंत सहजगत्या या ठिकाणी सरकारनं मारलेली. मग अशा परिस्थितीमध्ये आकडा तर 31,628 कोटीचा, याला गाजर का म्हटल्या जाते तर लक्षात घ्या, 6.5 ते 7,000 कोटी रुपये जे की या ठिकाणी अगोदरच मिळणार होते तेच सरकारनं देऊ केले. तर उरलेली रक्कम कसं दाखवले बघा, जर तुमच्या विहिरीमध्ये गाळ गेलेला असेल तर तुम्हाला मदत मिळणार 30,000 रुपये, जर या ठिकाणी शेत खरडून गेला असेल तर मदत मिळणार 47,000 रुपये, जर या ठिकाणी पशुधनांचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला जवळपास 37,500 रुपये मदत मिळणार. म्हणजे अशी ही मदत, ती मदत, ही मदत जी की ऑलरेडी या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये इन्क्लूड असते. फक्त सरकारनं काय केले की ती मदत अशी या ठिकाणी वळवली, याला आणि त्याला मिक्स केले, फक्त 31,628 कोटी रुपये दाखवले आहेत. कुठंतरी आपल्या सामान्य कास्तकार बांधवांच्या अश्रूचा बाजार मांडण्यात आला, एवढं मात्र खरं. कंबरड मोडलेल्या माझ्या कास्तकार बांधवाचा वाली कोणी नाही, यातून एवढं मात्र जे आहे ते साध्य झालं आपण म्हणू शकतो. पण कास्तकार बांधवांनो, उमेद हरू नका आणि असं नका समजू की सगळं संपलंय. लक्षात घ्या, आपल्या घरातील करता धरता पुरुष निघून गेला तर घरामध्ये बघणार कोणी नसतंय आणि अशा परिस्थितीमध्ये 4 जण जे असतात ते फक्त 13 दिवस येतात, त्याच्यानंतर कोणीच येत नसतंय. मग अशा परिस्थितीमध्ये फक्त एक काम करायचं, आजच्या पेक्षा उद्याचा दिवस चांगला निघणारच आहे, असू द्या थोडीफार ही मदत, याच्यावरती कंबर कसूयात आणि त्याच्या माध्यमातून पुन्हा रब्बीच्या हंगामामध्ये काही ना काहीतरी खालीवरी करूयात की ज्यामुळे आपलं कुटुंब त्या ठिकाणी उपाशी मारणार नाही.
मी सरकारला दोष देत नाही, त्यांच्याकडे या ठिकाणी पेमेंट नसेल देखील, परंतु जर करायचंच म्हटलं तर ॲडजस्टमेंट कुठूनही होऊ शकते. शेवटी या ठिकाणी वैचारिक प्रश्न आहे ज्याचा त्याचा. सरकारला सुद्धा या ठिकाणी मी जो आहे तो हात जोडून पुन्हा विनंती करतो की कास्तकार बांधव याच्या इतक्या अडचणीत दुसरा कुणीच नाही आणि सरकारनं सुद्धा कंबर कसून कास्तकार बांधवांना आणखीन जर मदत देता आली तर द्यावी. ही मदत तुमच्याकडून आहे, खूप चांगलं, परंतु आणखीन केंद्र सरकारकडून अतिरिक्त मदत घ्या आणि कास्तकार बांधवांना द्या. खरंच कास्तकार बांधवांना जर ही मदत मोठ्या प्रमाणात नाही जर मिळाली ना तर या ठिकाणी बऱ्याच कुटुंबाच्या चुली सुद्धा दिवाळ्यात पेटू शकणार नाहीत. आणि आपला शेतकरी जगला तरच आपलं खरं आहे, कारण 5G 6G 7G जरी आलं तरी देखील पोट मात्र या ठिकाणी असणाऱ्या गव्हामुळं, ज्वारीमुळं आणि असणाऱ्या भातामुळंच भरणार आहे. बस एवढीच असणारी ही सध्याची शेतकऱ्यांची शोकांतिका. याबद्दल आपलं काय मत आहे आपण कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त माझ्या कास्तकार बांधवांपर्यंत हा संदेश पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप आभार व्यक्त.